आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
मी एक प्राध्यापक आहे, माझा कुठलाही वैद्यकीय व्यवसाय नाही. आमचं पोस्टमार्टम करणार म्हणजे काय करणार आहेत? आणि माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, त्यांनी मी एका स्टेजवर यावं. मी सुरेश खाडेंना नम्रतापूर्वक विनंती करतो, तुम्ही मी एका स्टेजवर येऊया आणि तुमचा पंचनामे मी करतो तुम्हाला घेऊन जाऊन, आणि तुम्ही माझं पोस्टमार्टम करा. की आज मिरजेला हा जो अजगरी विळखा घातला पालकमंत्र्यानं, तो अजगरी विळखा सोडण्यासाठी मला इच्छाधारी व्हावंच लागेल. आता विरोधकांना कधी ते पाला पाचोळा म्हणतात, विरोधकांना कधी ते कुत्र्याच्या छत्र्या म्हणतात. हे जे त्यांचं जे त्यांच्या म्हणजे त्यांचं जे स्टेटमेंट येतंय किंवा जे ते बोलतायत, हे सत्तेची आणि पैशाची मस्तीची भाषा आहे. आज एवढे ते पालकमंत्री आहेत, त्यांच्यावर कोण असतो? त्यांची गाडीबरोबर पोलिसाचा ताफा, भाजपचे कार्यकर्ते त्यांच्यावर असतात का? आपण सगळे मिरजेचे आहे. आज पंधरा वर्षापूर्वी जी मिरज होती त्याच्यापेक्षा बकाल मिरज झालेली आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवार सिद्धार्थ जाधव दादा आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, दादा काय सांगा, अ, महाविकास आघाडीच्या तर्फे मिरजेची जागा ही शिवसेनेला अ, फायनल झाल्यास जमा आहे, अ, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फायनल झाल्या जमाना आहे, जवळपास ही जागा शिवसेनेला सुटलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये मिरज हा एकमेव असा मतदारसंघ आहे की ज्यामध्ये शिवसेनेला उमेदवार मिळू शकते. त्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये दिल्लीमध्ये काँग्रेसचे नेते सन्माननीय विश्वजित कदम साहेब, तसेच आपले खासदार लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, तसेच खासदार संजय राऊत साहेब यांच्या चौघांची जी काही मिटिंग झाली किंवा एक बैठक झाली, या बैठकीमध्ये जो मागचा का एकमेकाविषयी जो गैरसमज होता तो एकमेकाविषयी गैरसमज काढून टाकलेला आहे. आणि अतिशय मोठ्या मनानं उद्धव साहेबांनी की तुम्ही सर्वजण माझ्या म्हणजे आदित्यसारखे सर्व माझे लहान मुलं आहात आणि गेल्या सगळ्या चुका माफ करून पुढं आता आपण एक दिलानं आणि अत्यंत ताकदीनं काम करू आणि कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात ही महाविकास आघाडीची सत्ता आणण्याचं सगळ्यांचं एकमत झालेलं आहे. आणि यामध्ये मिरज मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला शंभर टक्के आलेला आहे, याबद्दल कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता नाही.
तुम्ही इथून इच्छुक आहात, कशा प्रकारे तुमची तयारी सुरू आहे?
सध्या मी इथं जवळपास शिवसेनेच्या माध्यमातून म्हणा किंवा महाविकास महाविकास आघाडीच्या माध्यमातून सध्या मी काम करतोय. कारण दोन हजार चौदाची जी विधानसभा होती ती मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लढलेलो आहे, त्यामुळे माझ्या पाठीशी अतिशय चांगला अनुभव आहे. मतदारसंघातली गावं गावं मला माहिती आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या माझ्याबरोबर शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, दुसरी गोष्ट, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, कारण काँग्रेसमध्ये मी बारा वर्ष जवळपास काम केलेलं आहे आणि राष्ट्रवादीसुद्धा कार्यकर्ते माझ्या अत्यंत जवळचे आहेत. त्यामुळे माझी उमेदवारी ही तिन्ही पक्षांना अतिशय फायदेशीर ठरणार आहे, कारण तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज माझ्याबरोबर आहेत. गावोगावचे सरपंच, गावोगावचे कार्यकर्ते यांची मला माहिती आहे आणि मी शहरात स्थानिक आहे. माझं लहानपण इथे गेलेलं आहे, माझा जन्म मिरजेत झालेला आहे, मी लहानाचा मोठा मिरजेत झालेला आहे, माझं घर शेतीसह मिरजेत आहे, त्यामुळे मी मिरजेचा भूमिपुत्र आहे. त्यामुळं आज जे इथले आमदार म्हणा हे सगळे बाहेरचे आहेत. आज जतचे आमदार आहेत, जतवर इथं आले, बाकीचे काही उमेदवारी मागवायचे आहेत ते सगळे जतचे आहेत. मिरजेचा स्थानिक आमदार आतापर्यंत पंधरा वर्षात नसल्यामुळे आज मिरजे जनतेला समजून चुकलेलं आहे की इथला आमदार हा आपला स्थानिक असल्याशिवाय, मिरजेचा असल्याशिवाय मिरजेचा त्या माणसाला कळवळा येणार नाही. त्यामुळं मला अत्यंत ही निवडणूक सोपी वाटते. मिरजकर मिरजेतली जनता आणि मिरजेतले जेवढे काही लोक आहेत हे माझ्या पाठीशी ठामपणे राहतील, हे मला त्याच्यात काही अडचणी असं मला वाटत नाही.
अ, मिरज विधानसभा मतदारसंघात गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून काय होणं अपेक्षित होतं आणि कोणते कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत या ठिकाणी उतरणार आहात?
आता लक्षात घ्या, आपण सगळे मिरजेचे आहे. आज पंधरा वर्षापूर्वी जी मिरज होती त्याच्यापेक्षा बकाल मिरज झालेली आहे. मी काय म्हणून लक्षात घ्या, मी चुकीचं अजिबात बोलत नाही, तुम्ही याच्यावर माहिती घ्या. पंधरा वर्षापूर्वी जी मिरजेची एम I D C होती, ह्या एम I D C अत्यंत चांगल्या पद्धतीनं नावारूपाला होती. आपल्या एम I D सीमध्ये मोठमोठे कारखाने होते. आज रस्त्याची ती दुरावस्था बघा. पूर्वी एम I D C लोक फिरायला जायचे का रस्ते गुळगुळीत होते. आज एम I D C ते सगळे रस्ते खराब झालेले आहेत. एम I D सीमध्ये कुठलाही उद्योग आज व्यवस्थित नाही आणि ह्याचं मूळ कारण इथले जो लोकप्रतिनिधी आमदार आहे ह्याचं त्या एम I D सीकडे अजिबात लक्ष नाही, इथल्या उद्योगाकडे लक्ष नाही. त्यांचं लक्ष आहे फक्त टक्केवारी रस्ते तयार करणे. आज रस्त्याची अवस्था बघा. आज ते म्हणतात मिरजेत मी हजार कोटीचा फंड आणला, दोन हजार कोटीचा फंड आणला, परंतु फंड गेला कुठं? आज मिरजेची एवढी बकाल अवस्था झाली रस्त्याची आणि ह्याला एकमेव कारणीभूत आहे इथले आमदार सुरेश खाडे. मी त्यांच्यावर डायरेक्ट आरोप करतो, कारण हे चुकीचं नाही. रस्ते कुणी केले? आज आमदारांना मी हजार कोटीचा फंड आला, कुठे गेले पैसे? आज तुम्ही तासगाव मतदारसंघामध्ये जावा, सांगलीमध्ये जावा, तिथल्या रस्त्यांची क्वालिटी बघा, तिथले रस्ते गुळगुळीत आहेत. आज कोल्हापूर जिल्ह्यात जावा, शिरोळमध्ये जावा, विचार करा. आज तुम्ही नरसोबाच्या वाडीला जाता तो रस्ता बघा कोल्हापूर जिल्ह्यातला, तो आज रस्ता मला ते तीन ते चार वर्ष गेला आहे तसा रस्ता आहे. आणि आज मिरजेचे रस्ते रस्ते बघा, मिरजेचे रस्ते खराब होण्यामागं कुठलाही एकच विषय म्हणजे फक्त टक्केवारी, आणि टक्केवारी असल्यामुळे तिथल्या ठेकेदाराला काम ते परवडत नाही, त्यामुळे हा निखूट दरवाजा होतो. हे रस्ते जे निखूट झालेले आहेत याचे एकमेव कारण म्हणजे टक्केवारी.
मिरज शहरातले जे काही रस्ते आहेत आमदार फंडातून अ, काही महिन्यापूर्वीच या ठिकाणी केलेले आहेत, अजूनही काम थोडंफार सुरू आहे, ते काही ठिकाणी खराब झाले, त्याबद्दल काय सांगाल?
आता ते रस्ते खराब का होत आहेत लक्षात घ्या. कारण समजा एखाद्या रस्त्याला शंभर रुपयाचं बजेट आहे, उदाहरण तुम्हाला देतो, एक शंभर रुपयाचं बजेट आहे आणि तो रस्ता करायला समजा एक नव्वद रुपये लागतात, एक दहा टक्के त्याला समजा त्या कॉन्ट्रॅक्टला फायदा असेल, त्यामध्ये जर टक्केवारी जर जास्त जात असेल त्या कॉन्ट्रॅक्टला परवडणार कसं? तो रस्ता चांगला होणारच नाही.
आज रस्ते खराब का होतात? त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं डांबर वापरलं जाते. बरं, त्याच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिथल्या पालकमंत्र्यांचा ह्या कॉन्ट्रॅक्टवर निक अंकुश नाही, त्यांना त्यांची भीती नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की कसं असतं, इथले जे कॉन्ट्रॅक्टर असतात किंवा इथले जे आधा अधिक प्रशासकीय अधिकारी असतात, त्या अधिकाऱ्यावर इथल्या पालकमंत्र्याचं, इथल्या आमदाराचं वजन लागतंय, त्याचा दबाव लागतो. त्यांनी कधी विचारले कुठल्या इथल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला किंवा पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्याला विचारले किंवा कुठल्या महापालिकेच्या अधिकाऱ्याला विचारले का रे रस्ते का खराब झाले, तू काय करतोस? इथं आंधळं धरतं आणि कुत्रं फीट खातं अशी मिरजेची अवस्था झालेली आहे.
हे सगळं अ, तुम्ही बोलताय, मात्र पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काही दिवसापूर्वी आरोप केलाय की इ- मिरजेतील इच्छुक उमेदवार म्हणजे पावसात उगवणाऱ्या कुत्र्याच्या छत्र्या, अशा प्रकारचे त्यांनी अ, अ, बोललेलं आहे. त्याबद्दल तुम तुमचं काय मत आहे?
बघा, आता विरोधकांना कधी ते पाला पाचोळा म्हणतात, विरोधकांना कधी ते कुत्र्याच्या छत्र्या म्हणतात. हे जे त्यांचं जे त्यांच्या म्हणजे त्यांचं जे स्टेटमेंट येतंय किंवा जे ते बोलतायत, हे सत्तेची आणि पैशाची मस्तीची भाषा आहे. विचार करा, आज एवढे ते पालकमंत्री आहेत, त्यांच्यावर कोण असतोय हो? त्यांची गाडीबरोबर पोलिसाचा ताफा. आज ते भाजपचे आज आमदार आहेत, भाजपचे पालकमंत्री आहेत, भाजपचा एक नगरसेवक त्यांच्या गाडीत असतोय का? भाजपचे कार्यकर्ते त्यांच्यावर असतात का? त्यांचे जे काय करते आहे, जे ठराविक परवा एक कार्यकर्ता मला म्हणला की इच्छाधारी आहे म्हणून, सिद्धार्थ जाधव इच्छाधारी आहे. हो, मी इच्छाधारी आहे. आज मी मिरजेतला स्थानिक इच्छाधारी आहे की आज मिरजेला हा जो अजगरी विळखा घातला पालकमंत्र्यानं, तो अजगरी विळखा सोडण्यासाठी मला इच्छाधारी व्हावंच लागेल. आणि हा जो ठेकेदार आहे, हा ठेकेदार आहे आणि माझ्या विरुद्ध बोलल्यामुळे नाही कोण जो बोलला असेल तो, मी काय म्हणलं असेल का, परवा जो मला इच्छाधारी म्हणला तिथला त्यांचा ठेकेदार आहे.
कोण ठेकेदार आहे?
आज असे ठेकेदार माझ्या सोड लागलेत, पण मी कुठल्या ह्याला भीक घालणार नाही. ही विधानसभा आम्ही लढणार आणि यावेळेला येणार महाविकास आघाडीचा कोणी असो, महाविकासाचा आम्ही इथला आमदार हा शंभर टक्के असणार.
अ, तुम्ही अ, या ठिकाणी पंचनामा यात्रा काढणार, त्यां- त्यानंतर त्यांनी म्हटले की मी सिद्धार्थ जाधव यांचं पोस्टमार्टम करणार, अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य होतं, त्याबद्दल काय सांगा?
नाही कोणी पोस्टमार्टम करायला आमच्यावर काय? मी एक साधा युवक आहे, मी एक प्राध्यापक आहे, माझा कुठला अवैध व्यवसाय नाही. आमचं पोस्टमार्टम करणार म्हणजे काय करणार आहेत ते? आणि माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, त्यांनी मी एका स्टेजवर यावं. मी सुरेश खाडेंना नम्रतापूर्वक विनंती करतो, तुम्ही मी एका स्टेजवर येऊया आणि तुमचा पंचनामे मी करतो तुम्हाला घेऊन जाऊन, आणि तुम्ही माझं पोस्टमार्टम करा. तुम्हाला हाताला धरून मिरज मिरज मतदारसंघ फिरवतो मी. आज मिरज मतदारसंघामध्ये काय अवस्था, दुरावस्था आहे हे तुम्हाला डोळ्यांनी दाखवतो. तुम्ही कधी फिरलाय का? आज रस्त्यावर तुम्ही आपण चालत फिरूया. आज छत्रपती शिवाजी महाराज रोडची अवस्था बघा, मध्ये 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 सगळे डांबू बनून तो कॉन्ट्रॅक्टर पळून गेलेला आहे, तिथं ऍक्सिडेंट होत आहेत, मेन रोड आहे.
म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आज पेयजल योजना, पेयजल योजनेमध्ये किती भ्रष्टाचार आहे. फक्त टाक्या बांधून ठेवल्यात, पाईपलाईनचा पत्ता नाही, टाक्या बांधून कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन बिलं घेऊन निघून गेलेत. ह्याच्यावर कोण बघणार? हा पैसा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा म्हणजे सगळ्या महाराष्ट्र जनतेचा पैसा आहे. तुम्ही काय मेहरबानी केली नाही, तुम्ही खिशातला पैसा घातला नाही रस्त्याला की पालकमंत्र्यांना खिशातनं पैसे घालून हा रस्ता केला. तुम्ही जे काय रस्ते केले ते मिरजेच्या जनतेवर मेहरबानी केली नाही. महाराष्ट्र शासनाचा पैसा म्हणजे महाराष्ट्रातील जनतेचा पैसा, हा जो पैसा आहे हा तुम्ही मिरजेवर वापरला गेलेला आहे आणि तो जो पैसा वापरला आहे त्या पैशात टक्केवारी घेऊन हे सगळं निकृत करण्याचं काम झालेलं आहे. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, मी त्यांना आव्हान देतो, तुम्ही माझ्या स्टेजवर कधी या, माझं तुम्ही पोस्टमार्टम करा, मी तुमचा पंचनामा करतो.
सांगली जिल्ह्यात ब- स- सर्वात जास्त म्हणजे मिरज विधानसभा मतदारसंघात अवैध धंदे वाढलेले आहेत. मटका असेल, कसिनो असेल, कॅट क्लब असेल किंवा गांजाचं जे मोठ्या प्रमाणात म्हणजे युवक जे आहेत तो युवक बर्बाद होत आहे, याबद्दल तुम तुमचं काय मत आहे?
लक्षात घ्या, आज इथल्या आमदाराकडं, इथल्या पालकमंत्र्याकडं कुठलाही दूरदृष्टिकोन नाही. आज त्याची कुठल्या प्रश्नावर पकड नाही. पोलीस पोलीस यंत्रणा पकड पाहिजे. का बरं तो विचारत नाही? त्याला का वाटत नाही? त्याने एकदा पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. एल सी बी असू दे, डी बी असू दे, इथले एस पी असू दे, इथले डीवायएस पी असू दे, इथले पी असू दे, त्यांनी एकदा मिरज पोलीस स्टेशनमध्ये किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये किंवा कुठे या नक्षत्र त्याच्यामध्ये एक मिटिंग घेऊन बाबा इथं अवैध व्यवसाय चाललेला आहे, ह्याच्यावर तुम्ही काय करणार आहे? त्यांनी कधी फायर केलंय पोलीस अधिकाऱ्यांना की माझ्या माझ्या मतदारसंघात होता कामा नये? आज मिरज शहर हे आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये बदनाम झालेलं आहे अवैध व्यवसायामुळे. याच्यावर त्यांच्यावर ठोस कार्यक्रम नाही, इच्छाशक्ती नाही. थोडक्यात इच्छाशक्ती नसलेला हा आमदार आहे. त्यामुळे मिरजेची आज एवढी बकाल झालेली आहे. मिरजेच्या युवकांना व्यवसाय नाही, मिरजेत रोजगार नाही. मी दूध डेअरीचा प्रश्न घेतो, इथे दूध डेअरीची सत्तावीस एकर जागा पूर्ण आहे शासकीय दूध डेअरीची. ते आज पंधरा वर्ष आमदार आहेत. ते पंधरा वर्षे म्हणजे दोन हजार नऊला आमदार झाले. दोन हजार नऊला जन्मलेलं पोरगं आता जवळ दहावीत जाते. विचार करा, पंधरा वर्षात तिने काय केलेलं आहे हे मी सांगण्यापेक्षा आज मिरजे जनतेला सगळं माहीत झालेलं आहे.
महाविकास आघाडीमधले जे मित्रपक्ष असतील किंवा तुमच्या अ, शिवसेनेमधले अ, इच्छुक उमेदवार असतील, साडेचार वर्ष ते गायब असतात. निवडणूक आली की ते पाच महिने इथे येतात. गेल्या पाच वर्षापासून, दहा वर्षापासून तुम्ही लोकांच्या संपर्कात आहात, काय सांगाल या उर्वरित इच्छुक उमेदवारांच्या बद्दल?
लक्षात घ्या, आता कसं आहे, आमचे प्रत्येकाची परिस्थिती एवढी ताकदबाज नसते. या मतदारसंघ राखीव आहे, समजून घ्या तुम्ही, कळाल का? की जो माझा इच्छुक बांधव आहे इथं जो असणार आहे, म्हणजे काय माझे त्या काँग्रेसमध्ये इच्छुक आहेत, राष्ट्रवादी इच्छुक आहेत, शिवसेनेमध्ये इच्छुक आहेत, हे सगळे सामान्य आहेत. मी काय म्हणतो लक्षात घ्या, त्यांना उगाच आरोप करणे आत्ताच तू उगवला आहे, याच्या आधी कुठं होतात, त्यांच्या पद्धतीने काम करतायत.
त्यांना दोष देणं चुकीचं नाही.
अनेक जण तर एवढे विषय झाले, छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचा प्रश्न झाला, कुणीही त्या आंदोलनात दिसले नाहीत. निवडणूक आल्यानंतरच समोर यायचं हे योग्य आहे का? कारण अनेक मार्गाने तुम्ही विरोध दर्शवू शकताय किंवा आंदोलन उभा करू शकताय, ते कुठं या इच्छुक उमेदवारांकडे काही लोकांच्या बाबतीत घडताना दिसलं नाही.
लक्षात घ्या, आज छत्रपती शिवाजी महाराज रोडच्या संदर्भात आज पंधरा वर्ष रोड हा चांगला नव्हता. ह्या रोडवर मिरजेतल्या डॉक्टरांनी आंदोलन घेतले, डॉक्टर उपोषणाला बसले, कारण कुठलीही ॲम्ब्युलन्स येताना इतके खराब होते, एस टी स्टँड तो घाट रस्ता प्रचंड खराब होता, त्यामुळं डॉक्टरनी उपोषण केलं, इथल्या बरेच संघटनांनी उपोषण केलं, त्या उपोषणाला आम्ही पाठिंबा दिला. मी काय मग तुमच्या असेल का, आम्ही काय रस्त्याचं समर्थन कुणीच केलं नाही, आम्ही सतत त्यांच्याबरोबर होतोच ना.
तुम्ही होता, पण इतर जे इच्छुक जे आता दावा करल्यात इच्छुक म्हणून ते कुठे दिसले नाहीत. ठराविक लोक साडेचार वर्ष ते गायबच होते. मग मिरजेच्या जनतेने काय काय म्हणून काय कुठल्या गोष्टीकडे बघून त्यांना मतदान करायचं?
कसं ऐकून घ्या, हा प्रश्न माझा नाही आहे. मी काय म्हणतो तुमच्या असाल कसं, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, प्रत्येकाने किती दिवस व्हायचं, परंतु एवढं शंभर टक्के आहे, जेवढे आमचे इच्छुक आहेत हे आमचे इच्छुक एकजूट होणार आणि या भाजपला काढणार आणि इथून पुढं महाविकासची सत्ता आल्यावर हे सर्व इच्छुकांना धरून आम्ही पुढची कामं करणार.
या ठिकाणी हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इच्छुक उमेदवार सिद्धार्थ जाधव यांनी सांगितलेलं आहे की मिरज विधानसभा मतदारसंघाला या सुरेश खाडे यांच्या रूपानं या अजगरानं विळखा घातलाय, त्या विळख्यातून मिरज विधानसभा मतदारसंघ सोडवणार अशा प्रकारची गंभीर आरोप या ठिकाणी सिद्धार्थ जाधव यांनी केलाय. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.